फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सांगली जिल्ह्यातील त्यांच्या राहत असलेल्या घराला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी sanjivani उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांनी सरकारकडे केली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव येथील त्यांच्या स्मारकास sanjivani उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या वतीने पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी ते बोलत होते. कष्टकऱ्यांच्या वेदनांना साहित्याच्या माध्यमातून वाचा फोडणारे आणि त्यांच्या हक्कांसाठी झगडणारे तसेच संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत मराठी माणसाला खऱ्या अर्थानं जागृत करण्याचं काम करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती जगासह कोपरगावात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. यावेळी भाजपा शहर अध्यक्ष डी आर काले, माजी नगराध्यक्ष रवींद्र पाठक, राजेंद्र सोनवणे, जितेंद्र रणशूर, विनोद राक्षे, कैलास जाधव, प्रदीपराव नवले, राजेंद्र बागुल, शरद नाना थोरात आदींसह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, मातंग समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंतीच्या निमित्ताने आजचा कोपरगाव शहरातील या ठिकाणी कैलासवासी कोल्हे साहेबांनी देशातील पहिला जो अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला होता, तो सुरुवातीला अर्ध पुतळा त्या ठिकाणी होता. त्यानंतर विनोदजी राक्षे ते त्या ठिकाणी नगराध्यक्ष असताना आपण ठराव पास केला की हा पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी करायचा. आणि आता आपण पाहतो की त्याच्या कालखंडामध्ये जो लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी आपण दिलेला होता, त्याचं भव्य असं स्मारक हे, कारण की हा देशातील कोल्हे साहेबांनी त्या कालखंडामध्ये केलेला त्या ठिकाणचे जे काही त्यावेळेसचे जे काही नेते होते सगळे, त्या सगळ्यांना घेऊन आपण हा पुतळा देशातला पहिला पुतळा, कारण की फोटोसुद्धा त्या ठिकाणी नव्हता, स्केचसुद्धा त्या ठिकाणी नव्हता, ते सगळं उपलब्ध करून त्या त्यावेळेस अर्धा कृती पुतळा त्या ठिकाणी आपण स्थापित केलेला होता आणि त्यानंतर हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी झालेला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं त्या ठिकाणी अनेक मोठं योगदान त्या ठिकाणी आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या निमित्ताने फोर फार मोठे पवाडे त्यांनी त्या ठिकाणी रचलेले होते आणि त्याचा आज आपण पाहतोय की आजही त्याचा संघर्ष अपूर्णच राहिलेला आहे. आणि त्या दृष्टीने आपण पाहतोय की सांगली येथील त्यांचं जे घर आहे त्याला राष्ट्रीय स्मारक म्हणून त्या ठिकाणी बनवायचं होतं. माझी आणि विनंती राहील की त्यालासुद्धा त्या ठिकाणी सरकारने लक्ष घालून लवकरात लवकर त्याला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा द्यावा, ही वादन करून या समाजाला शुभेच्छा त्या ठिकाणी देतो.
Nirbhid news, Yogesh doctor, Kopargaon.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.